तर मित्रांनो, आज जायगाव केसरीचं मैदान झालं. खऱ्या अर्थानं एक नंबर असं मैदान झालं आज.
तुमचं नाव?
आणि आज आपल्या सर्वांचा लाडका समीर भैयांचा तेजा आज एक नंबरचा मानकरी झाला आणि मागच्या वर्षीचा पण एक नंबरचा मानकरी होता आणि आज पण त्याने समीर भैयांचं नाव केलंय.
नेवरीकर.
समीर भैया आपल्या सोबत आहेत. समीर भैया, पहिल्यांदा आपला हार्दिक अभिनंदन.
नमस्ते.
काय सांगाल, आज एक नंबरचा मानकरी आपला तेजा ठरलाय, काय सांगाल?
जानोबा यात्रेनिमित्त जे सालाबादप्रमाणे दरवर्षी जे मैदान असतं आणि भव्यदिव्य मैदान असतं आणि चांदीच्या गदा असतात, 1 लाख रुपये बक्षीस असतं यात्रा कमिटीतर्फे. मागच्या वर्षी पण तेजाने एक नंबर ह्याच मैदानात केला होता, 2 चांदीच्या गदा पटकावलेले 1 लाख रुपये. त्याही वर्षी तेजाने एक नंबर करून 2 चांदीच्या गदा आणि 1 लाख रुपये पटकावले.
भैया, कुठेतरी आज सेमी फायनल आणि गटाला गाडी अतिशय जबरदस्त स्पीडनं पळाली होती, त्यावेळेस असं वाटलं होतं का आज एक नंबर करायला?
गटाला जरा थोडे अंतर कमी झालेलं, पण सीमेला चांगल्या अंतराने चांगल्या स्पीडने गाडी पळाली आणि फायनलला पण गाडी चांगलीच पळाली.
त्याच्याबरोबर कोण पळालं?
त्याच्याबरोबर आमचा आर्मी होता कमलेश लाट्याचा, कमलेश फौजींचा, युवराज गोविंदांचा आर्मी होता.
कसं नियोजन झालं होतं आज?
आणि सकाळी 7 वाजता अचानक पैरा ठरला.
नियोजन कसं झालं होतं? बर.
हा, मग त्यांनी पण एका शब्दात होय म्हटले.
पायरा पायरा कॅन्सल व्हायचं एकच कारण, आमच्या फौजीची आज सुट्टी संपली म्हणून पायरा कॅन्सल केलता की तो दुटीला आज जाणार आहे संध्याकाळी, म्हणून पायरा कॅन्सल केलता.
बर.
पण आपल्या नीरच्या भैयाने आग्रह केल्यामुळे सकाळी 7 वाजता न धुता बैल आलोय घेऊन.
नक्कीच भैया, आणि म्हणजे अचानक पायरा ठरला आणि एक नंबरचा मानकरी म्हणजे सोने पे सुहागा झाले मग थोडक्यात.
हा, सलग 2 वर्ष ते आनंद वेगळा असतो ना, सलग 2 वर्ष एका मैदानचं एक नंबर करणं म्हणजे जोक नाही.
नक्कीच.
आणि भैया ड्रायव्हर होते, ड्रायव्हर काय नाव त्यांचं?
बालाजी ड्रायव्हर नेवरे.
बर, जबरदस्त गाडी पळवली त्यांनी पण आज. काय सांगाल त्यांची?
चांगली म्हणजे उत्कृष्ट गाडी पळवली. गटाला पप्पू ड्रायव्हरने आणली आणि सेमीला फायनलला बालाजी ड्रायव्हरने गाडी आणली. खूप सुंदर गाडी आणली बालाजी ड्रायव्हरने.
बर.
दोन्ही बैलांचं जजमेंट घेऊन गाडी फुल स्पीडनं मारली.
नक्कीच भैया, कसं काय आज फायनलला पण काय अपेक्षा वाटत होती? आज तेजाचा पळ बघून काय वाटत होतं?
फायनलला गाडी 5 नंबर तासावर आलेली, त्याच्यावर गाड्या चांगल्याच होत्या दोन आणि सगळ्या फायनल गाड्या चांगल्याच होत्या, टॉपचीच बैल होती सगळी.
नक्कीच.
आणि ती गाडी 5 नंबर तासावर आल्यानंतर मी मनात पक्क म्हणजे बांधलं होतं की एक नंबर 100% करणार म्हणून.
आणि भैया, तेजाचं कुठंतरी एक वैशिष्ट्य आहे की गाडीवर गाडी असेल तर तेजा गाडी सोडत नाही.
मला हा
हा, गाडीवर जास्त पळतो बैल. गाडी त्याला जर शेजारची घासायला लागली तर आणखीनच डबल स्पीड लावून पळतो. आता तुम्ही बघितलं गाडी कशी पळतोय ते.
बरोबर आहे. सेमीला म्हणजे आज झालेल्या सगळ्या पूर्ण मैदानामध्ये सगळ्यात जास्त अंतराने कुठली गाडी उठ असेल ती तेजाची उतरली आणि सेमीला पण आपण बघितलं त्या पद्धतीनं ज्यावेळेस तेजाच्या अंगावर गाडी असते त्यावेळेस तो डबल टाकून पळतो.
हो,
काय सांगाल भाई आणि तेजाची?
गाडी म्हणजे तेजाला जर चिकटून गाडी असली मग गाडी सोडत नाही बैल, किती पण त्याचा जीवाचं रान करणार पण गाडी करणार.
भैया, तेजाला म्हणजे तुम्ही कधीतरी असं काढताय म्हणजे बाहेर मैदानात का सारखा पळतोय आपला तेजा?
कसं आहे, उष्णता आहे, हीट आहे, ऊन आहे, ते मुख्य जनावर त्याला काय सांगता येत नाही, बोलता येत नाही. पण आपण पण थोडा विचार केला पाहिजे मुख्य जनावराचा.
नक्की नक्की, बरोबर, नक्की
त्यामुळे आम्ही 15 दिवसातनं महिन्यात 3 ते 4 मैदान करतो, असे रोज रोज बैल नाही पळवत.
नक्की. आपल्याला आत्ताच जाऊन आपला बिंजोडचा बेताच वाशी आपला मथुर पण होता.
मथुर, हो
मथुर आणि तेजा आपला कधी पळताना पाहत दिसतील?
पळू लवकरच, चांगलं मैदान बघून.
नक्कीच. आता मथुर सध्या नियोजन कसं असणार आहे, कधी दिसणार मैदानात आपल्याला?
मथुर आता 24 तारखेला दिसेल.
दिसेल. आणि आपल्यासोबत दुसरे दादा, दादा नमस्कार, तुम्ही काय सांगाल आजचा आनंद कसं काय?
तेजान आज एक नंबर केला, गेल्या वर्षी बी एक नंबर केला, आज आनंद वेगळाच आहे तेजा.
नक्कीच. सुट्टीला कसे का भैया, काय वाटतं, सुट्टीला कशी पळाली गाडी काय?
सुट्टीला बैल दोन्ही पण शांत होते. आर्मी पण मांडा शांत आहे, त्याच्या पण मांडा शांत आहे. गाडी तळातनच तळ काढून येतो, तिन्ही फेर गाडी तळातच झालेली निघून.
ड्रायव्हर, तुमचं नाव काय म्हटलं?
बालाजी ड्रायव्हर नेवरेकर.
कशी पळाली आज गाडी?
एक नंबर.
एक नंबर पळाली. सेमीला, गटाला, सेमीला आणि फायनलला कशी पळाली?
गटपप्पू ड्रायव्हर हाणला होता.
बरोबर, नक्कीच.
मीच हाणला.
भैया नक्कीच तेजा नक्कीच पुढे नाव करेल तुमचं, ही तुम्हाला शुभेच्छा. दोन्ही पण गाडा मालकाला तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.